Good evening friends. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या अंतर्गत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीसमध्ये एक्झाम घेण्यात येणार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेऊया की काय अभियोग्य अभियोग्यता चाचणी, बुद्धिमत्ता चाचणी काय बघा, जेणेकरून जी आता शिक्षक भरती येईल बघा, येणाऱ्या काही कालावधीमध्ये शिक्षक भरती होणार आहे मित्रांनो. दोन हजार चोवीसमध्ये जी शिक्षक भरती झाली होती बघा, त्यासाठी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी पाहिजे होती. त्याशिवाय तुम्हाला फॉर्म भरता येत नव्हतं. तुमचं डी एड बी एड झालेलं असेल आणि जर तुमचं टी ए टी पास नसाल तुम्ही, तर तुम्हाला तुम्ही क्वालिफाय होणार नाही एक्झाम, म्हणजे जे पण ॲड येईल बघा त्यासाठी तुम्ही क्वालिफाय होणार नाही. त्यासाठी T A T exam pass होणं गरजेचं आहे. त्यासाठी हे तुम्हाला हा ज्यांचं डी एड बी एड झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांचं D Ed B Ed D Ed B Ed झालेलं त्या विद्यार्थ्यांना ही कंपल्सरी बघा T A T exam pass पाहिजे, तरच जे जागा येतील त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता, नाहीतर तुम्हाला अप्लाय करता येणार नाही. त्यासाठी काळजीपूर्वक जे जे एवढे पण महाराष्ट्रातील सगळे विद्यार्थी ज्यांचं डी एड बी एड झालेलं आहे त्यांना त्या सर्व विद्यार्थ्यांनी हे टी ए टीचा फॉर्म नक्कीच भरा. बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या महाराष्ट्र शासनाच्या इतर विभागाच्या शाळांमध्ये पवित्र संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरती भरती करतात. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस म्हणजे जी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होते बघा शिक्षक पदासाठी, खाजगी असो गव्हर्नमेंट असो, त्यासाठी शिक्षक भरती होते बघा. तर त्यासाठी तुम्हाला शिक्षक अभियोग्यता चाचणी टी ए टी पास होणं गरजेचं आहे. त्या त्याशिवाय तुम्ही एक्झाम देऊ शकत नाही. टीचर भर जे पण टीचर शिक्षक भरती होईल त्यासाठी तुम्ही जर तुम्ही टी ए टी पास असेल तरच तुम्ही हे फॉर्म भरू शकता. जे जागा येतील आता येणाऱ्या कालावधीमध्ये काही जागा येणार आहे त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघू. तर बघा, ही खाजगी आणि गव्हर्नमेंट अशा संस्थांमध्ये तुम्हाला ही शिक्षक भरती केली जाते मित्रांनो, गव्हर्नमेंट महाराष्ट्र सरकारद्वारा. तर जे गव्हर्नमेंटचे रिक्वायरमेंट असतात, तर अगोदर कसं प्रायव्हेट संस्थांमध्ये जास्त शिक्षक भरती व्हायची, पण आता टी ए टीमुळं काय होतंय, कारण की टी ए टीमुळं सोपं झालेलं आहे, तर विद्यार्थ्यांना चान्स पण भेटतोय की गव्हर्नमेंटमध्ये चान्स भेटतोय की टी ए टी पास झाले, पास असेल तरच तुम्हाला फॉर्म भरता येईल, नाहीतर ही कंपल्सरी करण्यात आलेले, टी I T pass पाहिजेच. तर बघा, जे तपशील आहे आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याची बघा वेबसाईट पण दिली आहे तुम्हाला. या वेबसाईटवरती व्हिजिट करायचं आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करायचा बघा. आणि अर्ज सादर करण्याची कालावधी बघा सव्वीस चार दोन हजार पंचवीस ते दहा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरायचं आहे तुम्हाला, ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करायचा आहे. प्रवेशपत्र जे आहे तुम्हाला एक्झामच्या सात दिवस अगोदर तुम्हाला वेबसाईटवरती दिसेल बघा. तर परीक्षा दिनांक पण दिलेला आहे मित्रांनो इथं चोवीस पाच दोन हजार पंचवीस ते पाच चार पाच सहा दोन हजार पंचवीस या तारखेच्या आतमध्येच तुमची एक्झाम होणार आहे. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन वेबसाईटवरती व्हिजिट देत राहा फॉर्म भरल्यानंतर. जे उपलब्ध पदसंख्या जी पण राहील शिक्षक भरतीसाठी, तरी सगळं विषय, प्रवर्ग, माध्यम हे सगळं पवित्र portal for the visible to all the teachers requirement याच्यावरती तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येईल मित्रांनो. पोर्टल वेबसाईटवरती सगळं माहिती भेटेल तुम्हाला. तर परीक्षेचे जे माध्यम आहे बघा, मराठी, इंग्रजी, उर्दू लँग्वेजमध्ये असेल. मराठी, इंग्रजी, उर्दू ह्या लँग्वेजमध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. बघा, अभ्यासक्रम पण दिलेला आहे. दोन एकूण दोनशे गुणाची राहील बघा. अभियोग्यता व बुद्धिमत्ता बघा, एकूण गुण एकशे वीस, एकूण प्रश्न एकशे वीस आणि बुद्धिमत्तासाठी चाळीस टक्के सभा आणि ऐंशी गुण राहील, एकूण प्रश्न ऐंशी, म्हणजे एकूण दोनशे, एकूण दोनशे गुण, एकूण दोनशे प्रश्न. अभियोग्यता, बुद्धिमत्ता परीक्षा कालावधी दोन तासाच राहणार आहे, तर दोनशे प्रश्न असणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने ही जाहिरात आहे मित्रांनो, तुम्ही सविस्तर माहिती बघू शकता याच्यावरती. कमीत कमी वय तुमचं अठरा वर्ष पाहिजे. एज्युकेशन क्रायटेरिया बघा, आणि जी निवड प्रक्रिया बघा, जे तुम्हाला मिळालेले गुण आहे ते प्राथमिक, माध्यमिक पदभरतीसाठी ग्राह्य धरण्यात येतील बघा.
परीक्षा जी शुल्क आहे बघा नऊशे पन्नास ओपनवाल्यासाठी आणि मागासवर्गीयासाठी आठशे आठशे पन्नास आहे बघा. आणि जिल्हा म्हणजे परीक्षा केंद्र निवड तुम्ही तीन जिल जिल्ह्यात तुम्ही सेंटर घेऊ शकता. तुम्हाला चॉईस दिलेलं असतात बघा सेंटर निवडण्यासाठी, कोणते तुम्ही तीन जिल्हे देऊ शकता ऑप्शनमध्ये आणि तुम तीन जिल्ह्यापैकी एक जिल्ह्यावरती तुमची एक्झाम घेतली जाईल बघा. प्रवेशपत्र पण तुम्हाला वेबसाईटवरती भेटणार आहे. तर अशा प्र पद्धतीने जाहिरात बघा. ज्यांना टी ई टी एक्झाम दिलेली नाही आहे त्या डी एड बी एड विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी ही जाहिरात बघा. लवकर लवकर फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काही टीचर भरती राहील त्यासाठी ही खूप महत्त्वाची जाहिरात आहे. एक्झाम तुम्हाला ही T E T exam pass पाहिजेच मित्रांनो, मला ही एक्झाम द्यावंच लागेल, तरच तुमचं क्वाल तुम्ही येणारे टीचर जी भरती, शिक्षक भरती, त्यासाठी तुम्ही क्वालिफाय राहाल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you, bye bye.